Suraj Foundation Group of Navkrishna Valley Tripurari पौर्णिमेच्या निमित्ताने Suraj Foundation Group of Navkrishna Valley School and Junior College आणि रोटरी क्लब कृष्णा व्हॅली सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मतदान जागृती अभियान पार पडले. लक्ष्मी मंदिर, कुपवाड रोड येथे रांगोळीच्या माध्यमातून मतदान जनजागृतीचे सादरीकरण करून करण्यात आले. याशिवाय मंदिराच्या प्रांगणात दीपोत्सव साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून लोकांमध्ये मतदानाचे महत्त्व समजावून सांगितले. नवकृष्णा व्हॅली स्कूलतर्फे दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं अशा विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमास नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. सदर कार्यक्रमास निवडणूक निर्णय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवनी मॅडम उपस्थित होत्या. मतदानाचा टक्का वाढावा याकरिता हा उपक्रम खरंच स्तुत्य आहे, असं त्या म्हणाल्या. सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिकांनी मतदान करण्याची शपथ ग्रहण केली. सदर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे स्वागत संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय NG. Kamat sir यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणजी लुंकड यांचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाला संस्थेचे सचिव NG. Kamat, director सौ संगीता पागनीस, उपमुख्याध्यापक प्रशांत चव्हाण, मुख्याध्यापक अधिकराव पवार तसेच विनायक जोशी, राजेंद्र पाचोरे, प्रदीप पाटील, रघुनाथ सातपुते, श्रीशैल मोटगी यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.